पब्लिक, आज आहे पाथरीचा निकाल. तर माहून मी आलो फिरत फिरत, तर पुरं इकडे सामसूम दिसत आहे. तर थोड्या वेळ मार्केट वगैरे सगळं बंद आहे, बघू शकता तुम्ही.
मार्केट आज सगळं बंद आहे.
तर आम्ही जात आहे चहा प्यायला. तर समोर दिसते तुम्हाला शाईन हॉटेल, तर तिथं जात आहे आम्ही चहा प्यायला. चहा प्यायला आम्ही. तर माऊने तर काय पुडी वगैरे खाल्लेली, तर माऊ काय चहा प्यायचं नको बोलतोय. तर आपण एक चहा मागवलाय. सलूनवर जायचं कॅन्सल झालेलं आहे, तर आम्ही निघालो निकाल बघण्यासाठी माऊ आणि मी. तर माऊने गाडलेली आपली गाडी, तर गाडी चाललेली आपली फास्ट. इथून चाललो आम्ही राईटला, राईटला घेऊन आम्ही निघालोय. बघू शकता आम्ही चाललो. ही आपली पाथरी आहे गाईस, तुम्हाला माहिती असेल पाथरी. तर बऱ्याच लोकांना माहिती नाही पाथरी, की तीच पाथरी आहे जिथं साईबाबांचा जन्म झालेला आहे. साई जन्मभूमी म्हणून ओळखतात.
मंदिराकडून घेऊ का तिकडून बाहेरून?
हा,
काढा इथं.
काही चवली बघू शकता पब्लिक, आज निकाल जाहीर. सगळा विषय,
एक भजा की हा बोल.
सगळा विषय झाला इकडं बघू शकता तुम्ही.
एक नंबर.
पब्लिक, पाथरी निकाल 2026 कसला विषय, फुल राडा. हा फुल पब्लिक बघू शकता तुम्ही, जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत पब्लिक पब्लिक.